कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमात लगेच सुरुवात करतो आहोत आपण. मंडळी, काय झालं माहिती का, म्हणजे कार्यक्रमाला सुरुवात करतो आहोत पण जरा गोंधळ झालाय. म्हणजे कसं झालंय की आता हे सगळं आपण सगळ्या असुविधांशी आपण ऐकतोच आहोत, पण तरी त्याच्याही पेक्षा अजून एक मोठा गोंधळ असं झालाय की मंडळी काय झालं माहितीये का, आज सकाळी सकाळी मला एक मेसेज आला, 10 आकडी नंबर. हो, खरं तर उघडणार नव्हते, आश्चर्य वाटले, कारण आजकाल आपण ऐकतो ना, म्हटलं नको उघडायला, पण आश्चर्य वाटले म्हणून उघडलं. मेसेज पाहून ताडकन उडालेच, कारण मेसेज असा होता की आज तुमच्या प्रतिभा आणि प्रतिमा समूहाचं संमेलन आहे, तर आम्ही येतो. आता आम्ही म्हणजे कोण? मी विचारले म्हणजे टाईपलं, हां मी टाईपलं की आम्ही म्हणजे कोण, ते म्हणाले आम्ही आहोत श्रुती आणि स्मृती. ऐकलेलं आणि आठवलेलं. श्रुती स्मृती म्हटल्यानंतर जरा मी थोडा विचार केला, श्रुती स्मृती कोण बाबा, पण ते म्हणाले की ऐकलेलं आणि आठवलेलं असं काहीतरी सांगायचा आमचा मानस आहे. मी म्हणाले वेळ फारच कमी हो, नाही शक्य. मग त्यांनी विचारलं निवेदन कोण करणार, म्हणजे त्यांनी टाईपलं, मला टाईपायला वेळ नव्हता, मी त्यांना ऑडिओ पाठवला. मी सांगितलं अंजली राजाध्यक्ष, मेघा निभंते, शुभांगी कुलकर्णी आणि विद्या पंडित अशा चौघे मिळून निवेदन करणार आहेत. ओके, या आधी त्यांनी अंगठा दाखवला. मला वाटलं संपला विषय, पण तसं झालं नाही हो. अहो, निवेदन लिहिण्यासाठी मी एवढी सगळी मेहनत घेतली ती फुकट गेली ना. कारण काय, तुम्ही चौघींना आता विचारायला गेले की निवेदनासाठी तुम्ही तयार आहात ना, तर त्या काय म्हणाल्या माहितीये का, आम्ही श्रुती स्मृती आहोत. आता मी आवाज दिला, मी म्हटलं की जाऊ दे, काहीतरी त्यांना काहीतरी माझं मेसेजचं कळलं असेल म्हणून म्हणत असेल. मी आवाज दिला अंजली, मेघा, अहो पाहिलं सुद्धा नाही त्यांनी माझ्याकडे. मी आशेनं शुभांगी विद्याकडे पाहिलं तर त्यांनी ओळख सुद्धा दाखवली नाही हो मला. म्हणजे काय, तर त्या झाल्या आहेत श्रुती आणि स्मृती. ऐकलेले आणि आठवलेले त्या सांगणारच, प्रतिभा आणि प्रतिमा समूहाच्या आठवणी त्या जागवणारच. सांगायचा उद्देश काय, तर इलाज नाहीये. तुम्ही एक क्षणस्थ होऊन ऐका त्या काय म्हणतायत ते. म्हणजे काय असेल माहिती का, निवेदन सुसूत्र नसणार. कारण काय, काही वेळेला काही आठवतं आपल्याला, कदाचित साहित्य काही असेल नसेल, पण मला वाटतं इंटरेस्टिंग नक्कीच असेल. तर सुरुवात करत आहोत स्वरचित सांस्कृतिक कार्यक्रमाला. निवेदनासाठी नाही तर आठवणी जागवण्यासाठी तयार आहेत श्रुती आणि स्मृती. तसं मी सांगितलंय त्यांना की आमचे कवी आणि कवयित्री स्टेजवर आले रे आले की गप्प बसायचं किंवा लगेच थांबायचं, पण फक्त तुम्ही काय करायचं की आपलं सादरीकरण या अगोदर स्वतःचं नाव स्वतः सांगा आणि सादर करा. आणि प्लीज वेळेचं पण थोडंसं हे ठेवा की 3 मिनिटाचा वेळ दिलेला आहे, म्हणजे तसे नावं जरी असले तरी आपल्याला अजून पुढचे बरेच कार्यक्रम आहेत म्हणून. तर ते तुम्ही येईपर्यंत त्या बोलत राहणार आहे, पण तुम्ही आले की त्या थांबणार आहे. तुम्हाला जसं स्टेजवर पाठवलं जाईल तसं तुम्ही स्टेजवरती यायचं, आपलं नाव सांगायचं, आपली कविता सादर करायची. तर तुम्ही येईपर्यंत बोलू द्या त्यांना, उगीच कशाला ना नाराज करायचं त्यांना. आपल्या समूहाचा अजेंडाच हा आहे की कुणालाही नाराज करायचं नाही, म्हणून मी पण त्यांना नाराज केलेलं नाही आहे. सुरुवात करतो आहोत स्वरचित कार्यक्रमात.